नाशिकचे प्रबोधिनी विद्या मंदिर म्हणजे जिव्हाळ्याचा नाजूक कोपरा. इथं आल्यानंतर भावभावनांचा कल्लोळ उसळल्याशिवाय राहत नाही. माणसाचं माणूसपण इथं जागृत होऊन तो नकळत इथल्या दिव्यांग बालकांच्या हृदयाशी जोडला जातो. तर मानसिक दिव्यांग मुलांच्या पालकांसाठी संस्थेनं पालकसभेचं आयोजन केलं होतं. या माध्यमातून पालकांना प्रोत्साहन मिळावं, त्यांची मानसिकता प्रबळ व्हावी, जेणेकरून मुलांच्या जडणघडणीत योग्य तो हातभार लावला जावा. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध कवयित्री तथा वनस्पतिशास्त्र तज्ज्ञ डॉ. शोभा सातभाई यांच्या प्रेरणादायी व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. वसुंधरा दिनाचा योग साधून आयोजित या कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष डॉ. दिलीप भगत, शलाका पंडित, शोभा बिल्हाडे, मुख्याध्यापक भगवान डांबरे, पल्लवी जयवंत, श्रीमती लगदे यादव आदी उपस्थित होते. प्रारंभी संस्थेच्या वतीनं डॉ. शोभा सातभाई यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मूळच्या निसर्ग आणि पर्यावरणप्रेमी असलेल्या डॉ. शोभा सातभाई यांनी जीवन सुंदर आहे या विषयावर पालकांशी सहज आणि सोप्या भाषेत संवाद साधला.
पण त्याचं नाव नसतं. नाव नंतर ठेवतो बाळाचं, परंतु तो जेव्हा मरतो, म्हणजे हे जग सोडून जातो, तेव्हा त्याला मात्र श्वास नसतो, पण नाव असतं. तर हे श्वास आणि नाव यातील जे अंतर असतं त्यालाच आयुष्य म्हणतात. श्वास आणि नाव यातील जे अंतर असतं त्याला आयुष्य म्हणतात. आणि ह्या आयुष्याला कसं जगायचं हे आपण ठरवायचं असतं. हे आयुष्य किती जगलो ह्याला महत्व नाहीये. हे आयुष्य तुम्ही अगदी 90 120 वयापर्यंत जगणार याला महत्व नाहीये. तुम्ही आयुष्य थोडं जगा, पण कसं जगा? आनंदात जगा, दुसऱ्यांनाही काहीतरी देऊन जगा. असं मी म्हणेन, life is short but sweet असंच असलं पाहिजे. आणि त्या परमेश्वराचं स्मरण करा, धन्यवाद द्या त्याला की देवा, तू हे जग आम्हाला पाहायला इथे धर्तीवरती जन्माला घातलंस, म्हणजे आम्ही आलो या धर्तीवरती आणि आम्ही खरोखरीच या धर्तीवरती समाजाचा एक घटक आहे आणि समाजाबरोबरच आम्ही आमच्या कुटुंबियाचा अविभाज्य अंग आहे आणि म्हणून आम्ही समाजासाठीही काहीतरी करणार आहे आणि आमच्या कुटुंबासाठीही काहीतरी करणार आहे. काहीतरी म्हणजे काय? काहीतरी म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण करणार आहे. त्यांना ज्या मूलभूत गरजा आहे, त्यांना ज्या आर्थिक गरजा आहे, त्या करण्यासाठी आम्ही धडपडणार आहे असं मला वाटतं. सगळ्या पालकांनी येथे म्हणायचंय, मनात ठेवायचंय. कारण तुम्हाला माहिती आहे मी का म्हटले आयुष्य शॉर्ट, जे छोटं आयुष्य पण खूप छान जगायचंय. कारण बघा, ही मुलं किती गोंडस आहे. मुलं ही देवाघरची फुलं असतात, म्हणूनच त्यांच्यासाठी आपल्याला आपण दुःखी नाही व्हायचंय. जी परिस्थिती ती बदलू शकत नाही, बरोबर? परिस्थिती जरी बदलता नाही आली, पण आपण आनंदाने ती स्वीकारली तर खरोखरीच मला वाटतं परीस गवसल्यासारखं आपल्याला वाटेल. आणि जी मोठी माणसं होऊन गेली, आपण 350 वर्षापूर्वीचा इतिहास बघा.
आपल्या पाल्य दिव्यांग आहे याचा न्यूनगंड न पाळता पालकांनी एक आव्हान आणि ईश्वराचं रूप म्हणून त्यांच्या भावनांशी सहमत व्हावं आणि त्यास एक चांगला नागरिक बनविण्यासाठी प्रयत्न करावे, असे भावनिक आव्हान डॉ. शोभा सातभाई यांनी केलं.
20 वर्ष संत ज्ञानेश्वर 21 वर्ष आणि स्वामी विवेकानंद 39 वर्ष. तर असा हा त्यांचा जीवन प्रवास खूपच थोडा होता, परंतु या थोड्या जीवन प्रवासात देखील त्यांनी समाजावर राज्य केले. तुम्ही आम्ही अजूनही स्वामी विवेकानंदांचं जे काही सुविचार आहे त्यांनी पेरलेले अजूनही आपण आपल्या मनात बसून तरुण पिढी आचरणात आणण्याचा प्रयत्न करते. छत्रपती शिवाजी महाराजांना अजूनही आपले तरुण युगल असो किंवा शिवसेना असो, कुठेही त्यांना जे काही आयडल मानलं जातं आज, तर 350 वर्षानंतर त्यांनी घडवलेला इतिहास आजही आपण माझ्या म्हणजे मुलांना, नातवांना, सगळ्यांनाच मी सांगणार आहे. म्हणजे हा इतिहास काही छोटा नव्हता, खूप मोठा इतिहास होता, परंतु तो छोट्या काळात घडवला होता. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच की छोट्या काळात सर जीवन अतिशय छोटं जगले आणि तरीही ते खूप काही देऊन गेले. आपण काय करायचं इथे, आपण आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी तरी काहीतरी फुल ना फुलाची पाकळी करूयात, परंतु ती पाकळी मोठी असली पाहिजे, अगदी छोट्यात नाही चालणार. तर आपल्याला हे काम करायचं आहे तरच या मुलांचं आयुष्य सावरणार आहे. म्हणजे त्यांच्या सावरण्यासाठी आपण भिडस्त व्हायला पाहिजे. आपण असं नाही की आमचं काम झालं, पालकांना असं वाटतं की शाळेत टाकून दिलं म्हणजे झालं, असं असतं का हो? शाळेत टाकून दिल्यानंतर काम संपत नाही. आपण बघा, बाकीची मुलं आपली शाळेत जातात, आपण टीचर्सला विचारतो याला इंग्लिशमध्ये 20 मार्क्स पडले, 30 पाहिजे होते, का नाही पडले मॅडम, कुठे चुकलं याचं? तसंच तुम्ही विचारता का इथे पालक शिक्षकांना येऊन याची किती प्रगती झाली आहे किंवा हा कुठे मागे पडतोय, याच्यासाठी काय करायला हवं, तर हे तुम्ही लक्षात घेऊन पालकांना विचारायला हवं आणि त्याप्रमाणे तुमचंही घरी प्रयत्न चालू ठेवायचे आणि दुःखी व्हायचं नाहीये. आनंदाने स्वीकारलं तर सत्य आहे, ते सत्य तुमचं भविष्यात त्यांचं आयुष्य घडवणार आहे. म्हणून तुम्हाला ही परिस्थिती आनंदाने स्वीकारावी लागेल.
या प्रेरणादायी विचारांचे गारूड अवघ्या श्रोत्यांवर अल्पावधीतच झाल्यानं डॉ. शोभा सातभाई यांनी आपल्या हिरवाई काव्यसंग्रहातील काव्यरचना सादर केल्या.
असतं, थोडं सोसायचं असतं, थोडंसं सोसायचं असतं, डोळे मिटून आपण कधी हसायचं असतं, थोडंसं सोसायचं असतं, डोळे मिटून आपण थोडंसं हसायचं असतं. सुख आणि दुःखाला हळूच झेलायचं असतं, सुख आणि दुःखाला हळूच झेलायचं असतं. दुःख कवटाळून सुख पेरायचं असतं, सुख पेरायचं असतं. कधी विसरून स्वतःला, कधी विसरून स्वतःला साऱ्यांत मिसळायचं असतं, कधी विसरून स्वतःला साऱ्यात मिसळायचं असतं. आणि आयुष्याचं पान मग अलगदपणे, आयुष्याचं पान मग अलगदपणे या साऱ्यांसमोर उलगडायचं असतं, या साऱ्यांसमोर उलगडायचं असतं. कारण आयुष्य हे असंच असतं, आयुष्य हे असंच असतं. बघा,
प्रत्येकाच्या जीवनात दुःखाचे अनेक प्रसंग येतात, पण त्यावर मात करताना आपली इच्छाशक्ती प्रबळ ठेवल्यास मनातील इप्सित सहज साध्य होते. म्हणूनच पाल्याच्या पालनपोषणात कुठलाही खंड पडू देऊ नये, त्यांना चांगलं माणूस बनवावं असा मानस शोभा सातभाई यांनी केला.
जीवनाचे शिल्पकार असतात आणि ते जेव्हा शिल्पकार असतात तेव्हाच मुलांचं आयुष्य सुजलाम सुफलाम होईल आणि त्यांचा खऱ्या अर्थाने विकास होईल. तर पालकांची भूमिका म्हणजे कशासारखी असते माहिती आहे? पालक म्हणजे आई वडील म्हणजे काय असतात की दिव्यासारखं तेवत त्यांनी राहायचं असतं. आई वडिलांनी दिव्यासारखं तेवत राहायचं असतं आणि आपल्या मुलांचं आयुष्य उजळवून टाकायचं असतं, त्यांचं जीवन फुलांप्रमाणे सुगंधित करायचं असतं. कवी पु ल देशपांडे म्हणतात, आपण आनंदात असताना कुणाला तरी आनंदाची गरज आहे हो, आपण विसरून कसं चालेल? तर ज्याला आनंदाची गरज आहे ती गरज त्याची पूर्ण करा आणि लक्षात ठेवा, आई कोण असते माहिती आहे? आई दिव्याची ज्योत असते. आई दिव्याची ज्योत असते तर वडील त्या ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे बाप असतो. त्या ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे बाप असतो. पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई असते. ही एवढी अवघी मोठी पृथ्वी आहे ना, तिच्यापेक्षाही श्रेष्ठ आई असते. कारण देवाने मुलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, म्हणजे मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी देव म्हणाला मला घरोघरी जाता येत नाही, म्हणून मी तुझ्यासाठी आई निर्माण केली आहे. आणि म्हणूनच ती आई पृथ्वीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. आणि वडील कोण आहे माहितीये? स्वर्गापेक्षा उंच. आपण गेल्यानंतर आपण म्हणतो ना स्वर्गात जाणार, तर तो जो स्वर्ग आहे तो किती मोठा आहे हा कोणी पाहिला नाहीये, परंतु त्या स्वर्गापेक्षा देखील वडील हा उंच आहे आणि पृथ्वीपेक्षा आई ही श्रेष्ठ आहे. आई घराचं मांगल्य आहे. आई सगळं कुटुंब सांभाळते, सगळ्या गोष्टी तिच्या पोटात ठेवते, मनात ठेवते. अशी ही महान आई, मग हिच्यासाठी पाल्य काय आहे हो? ती चुटकी सरशी त्याला मोठं करेल, बरोबर आहे की नाही? म्हणून आई ही घराचं मांगल्य आहे तर वडील या घराचं अस्तित्व आहे. कारण वडील रात्रंदिवस कष्ट करून त्या घरासाठी वेळ देतो. आणि म्हणूनच मी एक कविता माझ्या पुस्तकात लिहिलेली आहे की बापवानी काळी जग कोणाचंच बाई नाही, बापवानी काळी जग कोणाचंच बाई नाही, जरी दिसे कडकतो हळवा मनान राही, जरी दिसे कडकतो हळवा मनान राही, बापवानी काळी जग कोणाचंच बाई नाही. तर असा हा बाप असतो. वडिलांच्या उबदार ब्लँकेट रूपी आधाराखाली, वडिलांच्या उबदार ब्लँकेट रूपी आधाराखाली आईचं प्रेमाचं अस्तर असतं. म्हणजे त्या ब्लँकेटला देखील प्रेमाचं अस्तर आईचंच असावं लागतं, तेव्हाच त्या मुलाला आई वडिलांची ऊब मिळते, आई वडिलांची कुशी मिळते आणि त्या कुशीत मुलगा किंवा मुलगी ते पाल्य प्रसन्नतेने वाढत असतं. जसं त्या मातीतून अंकुरलेलं बीज आहे ना, ते ते ऊन सावली पाऊस यांच्या छत्रछायेखाली वाढत असतं, तसंच आई वडिलांच्या या उदार ब्लँकेट खाली आपलं मूल वाढत असतं. आणि म्हणूनच या मुलाच्या वाढीसाठी आपण सदैव प्रयत्नशील राहायचंय.
व्याख्यानाच्या अंतिम चरणात शोभा सातभाई यांनी प्रश्नमंजुषा उपक्रमातून पालकांना प्रश्न विचारले. दैनंदिन जीवन आणि पाल्यांशी निगडीत या प्रश्नांना समर्पक उत्तरे देणाऱ्या पालकांना त्यांनी हिरवाई काव्यसंग्रह, रोपवाटिका देऊन सन्मानित केलं. या काही वेळेच्या कार्यक्रमात डॉ. शोभा सातभाई यांनी पालकांची मनं जिंकली. त्यांच्या मनाला उभारी देऊन जगण्याची प्रेरणा दिली. अशा या संवाद सोहळ्यात सारेच पालक भारावून गेले होते. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.